उन्हाळा वाढत चाललाय तर आज म्हटलं दुपारच्या जेवणासाठी काहीतरी हलकं फुलकं चटपटीत आणि पटकन बनवता येईल असं काहीतरी बनवावं. फार वेळ किचनमध्ये थांबायची गरज नाही आणि विशेष म्हणजे हलकं फुलकं जेवण जरी असलं तरीही जिभेला चव आणणारं जेवण आहे. तर त्यासाठी इथे मी हे एक भांडं घेतलं आणि यामध्ये 1 कपपेक्षा थोडंसं कमी इथे मी हे पाणी घेतलं. पाण्याला चांगली उकळी आणायची आणि नंतर गॅस कमी ठेवायचा. 1 कपपेक्षा थोडंसं कमी पाणी होतं यासाठी बरोबर 1 कप भरून हे नाचणीचं पीठ घेतलं. नाचणीच्या पिठामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, शिवाय उन्हाळ्यामध्ये नाचणीची भाकरी खूप गुणकारी असते. हे पीठ पाण्यामध्ये घातलं की लगेच गॅस बंद केलाय आणि हे पीठ बघा चमच्याने असं मिसळून घ्यायचे. पिठाला चांगली उकड बसावी यासाठी हे पीठ असं मिसळून झालं की लगेचच ते न मळता यावर झाकण ठेवायचं आणि साधारण 10 ते 12 मिनिटे बाजूला ठेवायचं. तोपर्यंत चटपटीत आंबट गोड अशी कैरीची चटणी करूया. मध्यम आकाराची कैरी आहे त्यामुळे एका कैरीची चटणी पुरेशी होते. तर शक्यतो नेहमी मी कैरीचा ठेचा बनवते, पण आज मात्र आंबट गोड अशी कैरीची चटणी बनवूया. त्यासाठी कैरीची साल काढली आणि नंतर याच्या बारीक अशा फोडी बनवल्या. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व फोडी घालायच्या आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा भरून लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. बरं, आपल्याला हवं असेल तर यामध्ये चाट मसाला सुद्धा घालू शकता. चटणी छान आंबट गोड व्हावी यासाठी 2 चमचे गूळ घातलं. आपल्याला जर साखर वापरायची असेल तर तशी सुद्धा वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून याची अशी चटणी बनवली. या चटणीची चव अजून वाढावी यासाठी बघा एका तडका पॅनमध्ये इथे मी हे 1 चमचा तूप गरम केलं. तूप चांगलं गरम झालंय. आता यामध्ये अर्धा चमचा भरून जिरे घालायचं. जिरं चांगलं तडकू द्यायचं आणि मग यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा. तुपासोबतच अशी ही हिंग जिऱ्याची फोडणी या चटणीमध्ये घातली म्हणजे याची चव आणि रंग सुद्धा बघा फार सुरेख येतो. नाचणीच्या पिठाला बघा अशी चांगली उकड बसली म्हणजे भाकरी सकाळी जरी भाजली असेल तरीही संध्याकाळपर्यंत ती छान अशी मऊ लुसलुशीत राहते. पिठाची वाफ गेली आहे, पीठ हलकंसं कोमट झालं. हाताला चटका जाणवत असेल तर अधेमध्ये थंड पाण्याचा हात लावायचा आणि हे पीठ असं मळून घ्यायचं. फार सैलसर मळायचं नाही किंवा अगदीच घट्ट मळायचं नाही. नेहमी आपण भाकरीसाठी जसं पीठ मळतो तेच हे पीठ मळलंय. उकड काढून मौसूद असं हे पीठ मळलं म्हणजे भाकरी थापताना सुद्धा ती कडेला तडकत नाही आणि नेहमी आपण चपात्या जशा लाटतो त्या पद्धतीने या भाकरी सुद्धा आपण लाटू शकता. तर हे बघा भाकरी अगदी पटकन अशी लाटता येते. मध्यम आकाराची अशी भाकरी लाटून झाली की सर्वात शेवटी याच्या कडा लाटायच्या म्हणजे त्या छानपैकी पातळ राहतात. तवा सुद्धा चांगला कडकडीत गरम झालाय. आता यावर ही भाकरी घातली. पीठ लावलेली जी बाजू असते त्यावर असं पाणी लावायचं. सर्व बाजूने एकसारखं पाणी लावलं की भाकरी पूर्ण कोरडी न होऊ देता लगेच ती अशी परतायची.
आता दुसऱ्या बाजूने मात्र भाकरी चांगली अशी भाजून घ्यायची. कडा मध्यभागी ठेवायचा आणि कडेकडेने अगदी व्यवस्थित ही भाकरी भाजायची. भरपूर कॅल्शियम असलेल्या अशा या साध्या सोप्या नाचणीच्या भाकऱ्या उन्हाळ्यामध्ये फार उपयोगी असतात. तर भाकरी बघा छान अशी टम्मकन फुगली आहे. तर याच पद्धतीने या सर्व भाकऱ्या मी बनवून घेते. उन्हाळा आहे तर थंडगार मसाले ताक तर व्हायलाच पाहिजे. तर त्यासाठी बघा इथे मी हे अर्धी वाटी दही घेतलं. यामध्ये पाणी घालायचं आणि ते मिक्सरमध्ये फिरवायचं. नंतर यामध्ये थोडंसं आलं, एक हिरवी मिरची घालून याचं असं वाटण केलं. यामध्ये मी माठाचं पाणी वापरलं, त्यामुळे नंतर हे ताक फ्रीजमध्ये ठेवायची वगैरे गरज नाही. आता यामध्ये अर्धा चमचा भरून चाट मसाला घालायचा. मस्त असा चटपटीत चव येते. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त असं थंडगार मसाले ताक तयार आहे. तर वाढत्या या उन्हाळ्यामध्ये नेहमीच्या मसालेदार भाज्या नको असतील, काहीतरी चटपटीत पण हलकंसं हवं असेल तर आजचा हा मेनू आपण करू शकता. यामध्ये आपण नाचणीच्या मस्त अशा मऊ लुसलुशीत भाकरी, कैरीची आंबट गोड अशी चटणी आणि थंडगार असं ताक बनवलं आहे. कैरीच्या चटणीमध्ये गोडवा, आंबटपणा सर्वच चव असली म्हणजे जिभेला छान अशी चव येते. सोबतीला उभा चिरलेला कांदा आहे आणि या कांद्यावरून हलकंसं लाल तिखट घातलं. तर पचायला हलका पण जिभेची चव वाढवेल असा हा आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.